रोजच्या जेवणात आपण काही ठराविक भाज्या आणि पालेभाज्यांचा आस्वाद घेतो. मात्र जंगलात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या आणि सहज उपलब्ध होणाऱ्या आरोग्यदायी, पौष्टिक आणि औषधी रानभाज्यांची फारशी ओळख नसते. रानभाज्यांची माहिती, ओळख आणि चव सर्वांना कळावी यासाठी आजपासून Kolhapur आत रानभाज्या महोत्सवाला प्रारंभ झालाय. 4 फुटी उंचीचा शेंगेचा वेल, समुद्रीय घोळ, दगडावर वाढणारा जैताळू अशा रानभाज्या या महोत्सवाचं मुख्य आकर्षण आहेत. Kolhapur आतील जैन बोर्डिंगमध्ये सुरू झालेलं रानभाज्यांचं प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होतीये. Kolhapur आतील दसरा चौकाजवळच्या जैन बोर्डिंगमध्ये रानभाज्या महोत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. रविवारपर्यंत हा महोत्सव सुरू असणार आहे. उद्योजक मिलिंद धोंड प्रणित एनजीओ कॉम्पॅशन 24, कोल्हापूर we care आणि निसर्ग अंकुर यांच्या वतीनं हा दरवर्षी रानभाज्या महोत्सव आयोजित केला जातो. नेहमीच्या भाज्यांबरोबर निसर्गाच्या कुशीत वाढणाऱ्या आणि फुलणाऱ्या रानभाज्यांचं आरोग्यविषयक महत्त्व सर्वांना कळावं यासाठी हा रानभाज्या महोत्सव आयोजित केला आहे. या रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन कृषी अधिकारी उमेश पाटील, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कोल्हापूर वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी रानभाज्या प्रदर्शन भरवण्याचा उद्देश स्पष्ट केला. गारंबीच्या 4 फुटी शेंगेचा वेल, सागर किनाऱ्यावरील समुद्रीय घोळ, दगडावर वाढणारा जैताळू, टेटूची तलवारीसारखी 2 फुटी शेंग, खाज कुयलीची वेल, शेरणी, चन्नीची वेल, गाजरीची भाजी, अमरकंद अशा अनेक रानभाज्या या महोत्सवात पाहायला मिळत आहेत. सुमारे 200 रानभाज्या या प्रदर्शनात मांडण्यात आल्या असून त्यांची शास्त्रशुद्ध माहिती दिली जाते. शिवाय रानभाज्यांच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स इथं उभारण्यात आले असून त्यातून या भाज्यांची चव सुद्धा चाखता येते. निसर्ग अंकुरचे प्राचार्य मधुकर बाचुळकर, सुशांत टक्कळकी, अमृता वासुदेवन, अशोक वाली, पल्लवी कुलकर्णी, स्मिता सावंत, अभिजित पाटील, किशोर शिंदे, स्मिता शिंदे, कविता घाटगे, डॉक्टर मकरंद ऐतवडे यांच्यासह मान्यवर हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी झटत आहेत.